रात्रभर आकाशात ड्रोनच्या घिरट्या, नागरिक भयभीत. ड्रोन आकाशात फिरत आहेत, चोर आले आहेत, जागे रहा. चोरांच्या भीतीने नागरिकांनी कालची रात्र जागून काढली. कवठेमहांकाळ तालुक्यात चोरांच्या भीतीने नागरिक भयभीत झाले आहेत. दिवसभर काम करायचे, राब राब राबायचे, काबाड कष्ट करून पैसे मिळवायचे, रात्री चोरांनी यायचे, घराची दारे वाजवायचे. घराचे दार उघडले की चोरांनी घरात घुसून ग्रामस्थांनी मारायचे, घरातील सोने लुटायचे. तालुक्यातील ग्रामस्थ चोरट्यांच्या व दरोडेखोरांच्या भीतीने रात्रभर झोपेना झाले आहेत. कवठेमहांकाळ पोलिसांचा बंदोबस्त तर रात्रभर सुरू आहे. पोलिसांची गाडी सायरन वाजवत 60 गावात जात आहे. तालुक्यातील 60 गावांमध्ये जात असताना कवठेमहांकाळ पोलिसांकडे फक्त 2 पोलीस गाड्या आहेत. तालुक्याची लोकसंख्या पाहता अपुरा पोलीस कर्मचारी वर्ग तालुक्यात सुरक्षित करू शकत नाही हे वास्तव आहे. काल रात्री कोकळे, नांगोळे, लंगरपेठ, आगळगाव, थबडेवाडी या गावांसह अनेक गावांमध्ये रात्रभर आकाशात ड्रोन घिरट्या घालत होते. ड्रोन आकाशात असल्याने नागरिकांना काय करावे समजेना. उंच आकाशात ड्रोन असल्याने ड्रोन खाली पाडता येत नाही, रात्री दगडे मारता येत नाहीत. दिवसभर काम करायचे, रात्रभर या ड्रोनच्या भीतीने नागरिकांनी जागे राहायचे. कोकळे या गावामध्ये पाटील वस्ती, रानमळा, खेळेगाव रस्ता, बंडगर वस्ती ते खडीचे माळ, नाईक वस्ती या ठिकाणावरून नागरिकांनी आकाशामध्ये तब्बल 15 ते 20 ड्रोन असल्याचे पाहिले आहे असे नागरिक सांगत आहेत. हे ड्रोन कशासाठी फिरत आहेत, कोण करत आहेत का का चोर आहेत, तेच नागरिकांना माहीत नाही. त्याचबरोबर नांगोळे गावातील गद्या गाढव, लाल माती, पाटील मळा या ठिकाणी नागरिकांनी आकाशामध्ये 7 ते 8 ड्रोन उडताना पाहिले आहेत. नागरिकांनी रात्र जागून काढली आहे. यातील काही राजकारणी मंडळींनी कवठेमहांकाळ पोलिसांशी संपर्क साधला असता पोलिसांनी याबाबत आम्हाला कोणतीही माहिती नाही, जर तुम्हाला दगड मारून ड्रोन खाली पाडता येत असतील तर पाडा, पुढचे आम्ही बघून घेऊ असे सांगितल्याने नागरिक देखील शांत झाले आहेत. ड्रोनच्या भीतीने नागरिकांनी रात्र जागून काढली आहे हे सत्य आहे. पोलिसांनी ड्रोन कोण उडवत आहेत याचा तपास करावा, संशयितांना ताब्यात घ्यावे, त्यांची चौकशी करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.